एक मिनिट एक मिनट एक मिनट एक मिनट

पाऊस जे पडलेला आहे आणि गेल्या दोन तीन दिवसामध्ये तो पाऊस पडत होता त्याचा उच्चार म्हणजे आज बाबा काय पाहिजे तुला त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी जवळपास अकरा लोकेशनमध्ये पाणी लागलं परंतु महापालिका आयुक्त स्वतःवर आहे आणि त्यांनी त्या त्या ठिकाणी त्या त्या लोकेशनला पक्प लावलेले आहेत आणि आवश्यकता तेही केला होताय करून जे पाणी साधत आहे ते पाणी आपल्याला रेनआउट करता येईल आणि लोकांच्या घराचं पाणी देखील आणि लोकांना जे काही नुकसान होत आणि ज्या ठिकाणी आपल्या लोकांना वर्ष स्थळी आवश्यकता आहे त्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत की त्यांना प्रश्न स्थळे हलवून जोपर्यंत पाऊस जोरात पडतो आहे तोपर्यंत आपण त्यांना प्रश्न हलू त्या ठिकाणी त्यांना सर वॉर जी सध्या जी काही आहे ठाणे महानगरपालिका रूम रूममधून सगळे लोक काम करतात है, मॉनिटर करत आहेत जिथे सुद्धा आवश्यक आहे तत्काळ आपली टीम जाती आहे त्यांना मदत करते आहे त्यामुळे ठाणे महापालिकेचं नावरूम देखील अतिशय असलेल्या सगळं लावून पाहण्याला त्यामुळे आहे की पाऊस ठाण्यामध्ये मुंबईमध्ये जोरदार आहे मुंबईमध्ये देखील असेल असेल या ठिकाणी अंधेरी या ठिकाणी मुंबई महापालिका आयुक्तांची देखील बोलतोय आणि ते देखील त्यांची यंत्रणा देखील आहे आणि फीलवर काम करत आहेत आणि मुंबईच्या वॉररूमपासून देखील मॉनिटरिंग होत आहे जेणेकरून नागरिकांना कुठली गैरसोय होणार नाही त्याची पुरेपूर काळजी राज्य सरकार आणि कॉर्पोरेशन घेते आणि स्टेट डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये देखील सगळे लोक आपले त्या ठिकाणी काम करत आहेत मला वाटतं अजितदादा देखील भेट घेऊन आहे आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय देखील सगळ्या जिल्हाधिकारी आणि सगळ्या महापालिका यंत्रणे बोलून माहिती घेत आहेत जेणेकरून कुठेही निष्ठानी होऊ नये आणि वर्क फ्रॉम होमच्या सूचना देखील दिलेल्या आहेत तुम्ही काही खासगी कंपन्यांना वर्क फ्रॉम होम कारण बरेच जण जे आहेत ते आताही कामाला येत आहेत रेल्वेच्या आज सार्वजनिक सुट्टी डिक्लेअर केलेली आहे आणि जे वर्क फ्रॉम होम म्हणजे ज्याला आवश्यक त्यांनीच बाहेर पडावं आवश्यक नसेल तर त्या ठिकाणी घरामधून काम करावं अशा प्रकारचे त्यांच्या सुरक्षेसाठी आपण हा निर्णय घेतला